ओम गणपते नमः. ओम गुरुदेव दत्तात्रय नमः. ओम नवनाथाय नमः. मागील अध्यायात अकरावामध्ये मच्छिंद्रनाथांनी गोरक्षनाथांना बद्रिका आश्रमी तपश्चर्याला बसवले. पुढे हनुमंताची भेट झाली. दोघे स्त्री राज्यात गेले. हनुमंताने मैनाकिनीला दिलेली वचनपूर्ण वचन पूर्ण करण्यासाठी मच्छिंद्रनाथ तेथेच राहिले. तर इकडे हस्तिनापूर नगरीचा राजा बृहद्रजा होम हवन करीत असताना त्याच्या अग्निकुंडातून एक बालक वरती आले. त्याचे नाव जालिंदर असे ठेव ठेवले. अशा प्रकारे अग्नीतून जालिंदरनाथांचा जन्म झाला. जालिंदराला त्याच्या जन्माची कथा सांगितली आणि विचारले, पुत्रा, तुझी कोणतीही इच्छा मी पूर्ण करू शकेन. यावर जालिंदर म्हणाला, अग्निदेवा, माझे मन इच्छारहित आहे, परंतु हा मनुष्यदेह धारण केला असल्यामुळे इतर मनुष्याप्रमाणे केवळ जन्माचे जन्मले व मेले असे माझ्या बाबतीत घडू नये. देहाचे सार्थक व्हावे, कीर्तिमान होऊन चिरंजीवी व्हावे. हे पुत्राची मागणी ऐकून अग्नीला परमानंद झाला व त्याच्या इच्छापूर्तीसाठी त्याने खांद्यावर घेऊन श्री दत्तात्रयाकडे प्रयाण केले. त्यांना पाहून दत्तराय दत्तात्रयांना आनंद झाला. त्यांनी अग्नीला आलिंगन दिले, कुशल विचारले, जालंधराचा परिचय विचारला. अग्नी म्हणाला, भगवान शंकराचा कामदेव मी जाळला, तरीही त्याचा वंश अंश मी जतन करून ठेवला. शंकर अंशरूपाने राहिलेले ते शिवतेज मी बृहदजा राजा सोमयाग करीत असताना यज्ञ यज्ञकुंडातून अंतरिक्ष ऋषीच्या जीवासह बाहेर टाकले. तोच हा बालक, याचे नाव जालंधर आहे. उपनयन झाल्यावर हा अरण्यात पळून आला आहे. त्याला कीर्तिप्राप्त करायचे आहे. आपण यावर अनुग्रह करून सामर्थ्यवान चिरंजीवी करावे. दत्तात्रय म्हणाले, हे तर उत्तमच झाले. मी याला सर्व विद्यासंपन्न करीन, परंतु त्यासाठी याने इथे बारा वर्षे राहिली पाहिजे. अग्नीने हे मान्य केले. जालिंदराला दत्तात्रयाजवळ ठेवून अग्नी अंतर्धान पावला. दत्तात्रयांनी जालंधराला अद्वैत बोध केला. त्याचा नित्य आपल्या सहवासात ठेवले. सकाळी भागीरथीने स्नान करून कोल्हापुरात भिक्षा मागणे, पंचालेश्वर भोजन करी, माहूरगडावर निद्रा करीत असे. दत्तात्रयांच्या अशा दिनक्रम असे. जालिंदर त्याच्या सतत सहवासात असे. बारा वर्षाच्या अशा कालावधीमध्ये शास्त्र विद्याशास्त्र कला यांचे संपूर्ण ज्ञान दत्तात्रेयांनी जालंधरांना दिले. सर्व देवतांचे दर्शन घडवून त्यांच्याकडून वरदाने देवविली. मग अग्नीला बोलवले व सांगितले, याला सर्व विद्यामध्ये प्रवीण केले आहे, याचा स्वीकार कर. पुढे अग्नी त्याला बद्रिकाश्रमात नेले. तेथे बारा वर्ष तपश्चर्या केल्यानंतर ब्रह्मा, विष्णू, महेश, बद्रिका यांनी त्याच्या तपाची परिपूर्ती झाल्याचे सांगून ते पूर्ण सिद्ध केले. मग अग्नी व जालिंदर यांना बद्रीनाथाने एक कथा सांगितली. पूर्वी ब्रह्मदेवाचा वीर्यपात झाला. वाऱ्याच्या झोलाने त्याचा एक बिंदू हिमालयात अरण्यात झोपलेल्या हत्तीच्या कानात पडला. त्यात प्रलुब्ध ना नारायणाने संचार करून नरदेह धारण केला आहे. हत्तीच्या कानातून पडल्यामुळे त्याचे नाव कानिफनाथ असे लोक म्हणतील. तू त्यांना बाहेर काढ व सर्व विद्या विभूतीभूषण करून शिकव. भगवान शिवाचे बोलणे ऐकून अग्नी व जालंधर म्हणाले, तुम्ही सांगितलेली गोष्ट अपूर्व आहे, परंतु तो गजराज कोठे आहे हे सांगा. तेव्हा बद्रीनाथ दोघांना घेऊन हिमालयाच्या घनदाट अरण्यात आला. तेथे दूरवर त्यांना तो गजराज दिसला. तो भयंकर, अकराळ विक्राळ, बलवान, चंचल होता. त्याच्यावर जालंधराने मोहनास्त्र व स्पर्शास्त्र टाकले. त्या क्षणी तो महागज भूमीला चिकटून मुकाट्याने उभा राहिला. जालंधर आणि शंकर हळूहळू त्यांच्याजवळ गेले. जालिंदर हत्तीजवळ गेला व त्यांच्या कानात जवळ जाऊन म्हणाला, अरे समर्थ प्रलुब्ध नारायणा, कानिफा ब्रह्मसुधा दीक्षा देहाने तू या महाजगाच्या का महागजाच्या कानात येऊन राहिला आहेस. मी जालंधर अंतरिक्ष अग्निदेव व भगवान शंकर तुला नेण्यासाठी आलो आहोत. तू उशीर न करता बाहेर ये. त्यांच्या हाका ऐकून हत्तीच्या कानातील अंतर्भागातून एक सोळा वर्षाचा तेजस्वी तपस्वी मुलगा डोकावून पाहू लागला. त्याने समोर येणाऱ्या जालंधर आणि अग्निशंकर यांना नमस्कार केला. जालंधराने उंच हात करून कानिफाला खाली अलगद उतरून घेतले. जालंधराने भगवान शंकराच्या आज्ञेप्रमाणे कानिफाच्या कानात गुरुमंत्राचा उच्चार केला. त्या क्षणी कानिफाचे अज्ञान नाहीसे झाले. अद्वितीय ब्रह्माचा साक्षिका साक्षात्कार होऊन अष्टसात्विक भाव देहात प्रकट झाले. नंतर शंकर, अग्नी, जालंधर, कानिफा सर्वजण बद्रिकाश्रमात आले. तेथे अग्नी जालिंदराला म्हणाला, पुत्र दत्तात्रयाने तुला जी विद्या परंपरेने दिली आहे ती सर्व कानिफाला प्रदान कर. जालंधराने ते मान्य केले. अग्नी गुप्त झाला. बद्री दिलेल्या विद्या कानिफाला जालंधराकडून प्राप्त होते की नाही यासाठी तिथे सहा महिने राहिले. जालंधराने कानिपाला दत्तप्रणीत सर्व विद्या प्राप्त करून दिल्या, परंतु परंतु संजीवनी व वाताकर्षण मंत्र शिकवला नाही. अस्त्रविद्येच्या सर्व देवता कानिपाला वश करून देत असा शंकरांनी जालंधराला आदेश दिला. तेव्हा जालंधराने सप्तलोक यातील देवांचा आव्हान केले. सर्व देवता प्रकट झाल्या. दत्तात्रयाने तुला विद्या दिली, अग्नीची भीड पडली म्हणून आम्ही तुला वरदाने दिली. यापुढे असे असंख्य शिष्य होतील म्हणून आम्ही प्रत्येकाला वरदान देत राहू राहिलो तर कसे होईल, म्हणून प्रारंभी सर्वांनी नकार दिला. परंतु जालिंदराने कामिनी अस्त्र सोडून त्यांच्या सर्व शस्त्रास्त्राचे निवारण केले व त्यांची फजिती केली. ब्रह्मा, विष्णू, शंकर यांनी जालंधराचे कौतुक केले. त्यांच्या अस्त्रविद्येमधील प्रवीण्याची वाहता केली. पराभूत झालेल्या देवतांनी कानिपाला वरदाने दिली. जालंधराला शाबरी विद्येत सहकार्य करण्याचे मान्य केले व आपापल्या विमानात बसून ते स्वस्थानी गेले. भगवान शिव, विष्णू, शिवशंकर, जालंधर, कानिप चौघेजण बद्रिकाश्रमात तीन दिवस राहिले. ओम श्री गुरुदेव दत्त.